दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांचा नाविन्यपूर्ण उपक्रम पाहायला मिळतोय, ज्याचं नाव आहे रक्षक ए आय. मुख्यमंत्री महोदयांनी राबवलेल्या दीडशे दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत कार्यालयीन सुधारणा आणि नागरिकांना तत्पर मदत या उद्दिष्टांसाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. बाळासाहेब पाटील police अधीक्षक Nashik ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आदित्य मिरखेलकर अप्पर police अधीक्षक यांच्या संकल्पना आणि देखरेखीखाली के के वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तांत्रिक कौशल्य वापरून हा रक्षक ए I व्हॉट्सअॅप चॅटबॉट विकसित केलाय.
संदर्भातली विशेष माहिती नाही आहे, अचानकपणे रस्त्यावर कुठलीही घटना घडतात किंवा त्यांना कुठलीही महत्त्वाची माहिती द्यायची असते, अशा वेळी चोवीस तास सेवा देणारं हे ॲप आहे किंवा व्हॉट्सअप नंबर आहे, ज्याच्या मा माध्यमातून आपण व्हिडिओ, फोटो किंवा लोकेशन हे शेअर करू शकता. आणि एस ओ एस बटनसुद्धा त्याच्यामध्ये आहे, त्यामध्ये तात्काळ मदत पाहिजे असेल तर तेही मिळतो. म्हणजे सर्व प्रभारी अधिकाऱ्यांचे नंबर त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही कोणत्या police स्टेशनच्या हद्दीमध्ये आहात ते तुमच्या लोकेशनवरून तुम्हाला सहजपणे त्यांना सांगता येतं आणि ते माहिती मिळाल्यानंतर त्या संबंधित police स्टेशनचे प्रभारी अधिकाऱ्याचा नंबर काय आहे तोही त्यांना मिळतो. त्यामुळे इकडे तिकडे फोन करायची गरज लागत नाही की समजा कुठला अमरावतीचा व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये आला तर त्याला ओझर police स्टेशन आहे की आडगाव police स्टेशन आहे हे समजायला काही अर्थ नाही आहे, त्याला कुठं पण कॉन्टॅक्ट माहीत नाही. परंतु तो ज्या लोकेशनला आहे त्या लोकेशन शेअर केल्यानंतर त्याला तात्काळ समजतं की मी ओझर police स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे, ओझर police स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्याचा हा नंबर आहे आणि त्याला तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे. तर ह्या सगळ्या सुविधा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मला वाटतं हे जे तरुण आहेत की ज्यांनी या जिल्ह्यासाठी सेवा पुरवा यासाठी या उद्देशाने रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे, त्यांचा सत्कार सुद्धा आपल्या समक्ष व्हावा ही इच्छा आहे. तर.
हे चॅटबॉट नागरिकांसाठी वापरण्यास अगदी सोपे, सुरक्षित आणि उपयुक्त आहे. यात उपलब्ध होणाऱ्या सुविधा म्हणजे स्थान आधारित सेवा, सुलभ मेनू, गोपनीय तक्रार नोंदणे, जनजागृती मोहिमा, बहुभाषिक सहाय्य, स्मार्ट सहाय्यक, अधिकारी विरुद्ध तक्रार सुविधा आणि त्वरित प्रतिसाद. हे नाविन्यपूर्ण चॅटबॉट आजपासून Nashik ग्रामीण police दलाच्या कार्यक्षेत्रात प्रायोगिक तत्वावर सुरू झाले आहे. नागरिकांनी आता नोंद करावे सत्तर सहासष्ट शंभर एकशे बारा हाच आहे रक्षक ए I Nashik ग्रामीण पोलिसांचा अधिकृत व्हॉट्सअॅप नंबर. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.